आज मी तुम्हाला विदर्भ स्पेशल पातळ रोटी कशी बनवायची हे दाखवणार आहे. आमच्याकडे याला पातळ रोटी म्हणतात, पण विदर्भामध्येच काही ठिकाणी याला लांब रोटी, खापर रोटी, मटका रोटी किंवा मांडे असं सुद्धा म्हणतात. तुमच्या गावात, तुमच्या शहरामध्ये या पातळ रोटीला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. पातळ रोटी ही गव्हाच्या पिठापासूनच बनवली जाते. ही पातळ रोटी शक्यतो उन्हाळ्यामध्ये जास्त बनवली जाते. उन्हाळ्यामध्ये रसाचे आंबे येतात, अशा वेळेस ही पातळ रोटी खाण्याची मजाच काही वेगळी राहते. विदर्भाची एक खूप छान परंपरा किंवा पद्धत आहे की रसाचे आंबे जेव्हा येतात तेव्हा लग्न झालेल्या मुली माहेरी आंबे खाण्यासाठी जातात. अशा वेळेस आवर्जून न चुकता ही पातळ रोटी बनवलीच जाते आणि या पातळ रोटी बरोबर छान मसाल्याची भाजी सुद्धा बनवली जाते आणि आंब्याचा रस हा तर असतोच. या पातळ रोट्या बरोबर खाण्यासाठी इथे मी मस्त चुनगोळ्याची भाजी आणि आंब्याचा रस बनवलेला आहे. सोबतच मस्त सरगुंड्याचा भात बनवला जातो. वडे, भजे आणि कुरडई हे सर्व या ताटामध्ये असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त पातळ रोटीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पातळ रोटी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तर इथे पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. या पिठामध्ये 1.5 छोटा चमचा मीठ टाकायचं आहे किंवा चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. या पिठामध्ये मीठ जर जास्त झालं तर आपल्या पातळ रोट्या तुटू शकतात, त्यामुळे मीठ हे जपूनच टाकायचं. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण चपातीसाठी भिजवतो अगदी तसंच पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. या पातळ रोट्या करण्यासाठी शक्यतो लोकवन गहूच वापरला जातो किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या गव्हाला चिकटपणा हा चांगला असतो अशाच गव्हाचं पीठ या पातळ रोट्या करण्यासाठी वापरतात. आपण रोजच्या चपातीसाठी जसं पीठ भिजवतो तसं घट्टसर पीठ इथे भिजवून झालेलं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर याला आपल्याला आता पाणी लावायचं आहे. सुरुवातीला हातामध्ये बसणार तेवढंच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीचं सर्व पाणी शोषून घेतल्यानंतर परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. पातळ रोटीचं हे पीठ भिजवण्यासाठी पाणी आपल्याला मोजून न टाकता अंदाजेच टाकावं लागेल. तर इथे अंदाजे 1 वाटी पाणी एवढं टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये ही कणिक मस्त मळत राहायची. आपण पुरणपोळी बनवण्यासाठी जसं कणिक छान पाणी लावून मळून घेतो किंवा मस्त मऊ लुसलुशीत अशी बनवून घेतो तशाच पद्धतीचं इथं बनवून घ्यायचं आहे. फक्त इथे पाणी थोडंसं जास्त वापरावं लागतं. सुरुवातीला घेतलेलं पाणी सर्व छान आटल्यानंतर किंवा शोषून घेतल्यानंतर परत यामध्ये पाणी टाकत राहायचं. थोडीशी ही कणिक पातळ झाल्यानंतर याला या पद्धतीने किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपटून घ्यायचं आहे. आपटताना ही कणिक हाताला चिकटू शकते, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि परत याला आपटून घ्यायचं. 1-2 वेळा आपटल्यानंतर याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त मळून घ्यायचं आणि परत आपटायचं. तर ही प्रोसेस आपल्याला अंदाजे 10 ते 12 मिनिट करावी लागेल. पातळ रोटीची ही कणिक मळून झाली की या कणकेवरती मस्त बबल्स येतात किंवा फुगे येतात. असे छोटे छोटे बबल्स आले की समजून जायचे की आपलं पातळ रोटीचं पीठ परफेक्ट असं मळून झालेलं आहे. ही कणिक मळल्यामुळे आपल्या कणकेला मस्त चिकटपणा येतो आणि या कणकेला जेवढा जास्त चिकटपणा किंवा लवचिकपणा असेल तेवढ्याच आपल्या पातळ रोट्या सुद्धा मस्त पातळ होतात, लांब होतात आणि मध्ये फाटत सुद्धा नाहीत. हाताला थोडं थोडं पाणी लावून कणिक छान आपटणं आणि मळणं चालू आहे. पातळ रोट्या खायला जेवढ्या चविष्ट लागतात तेवढेच बनवायला सुद्धा मेहनत खूप लागते. हा व्हिडिओ बघितला आणि अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला परफेक्ट पातळ रोट्या जमल्यास असं होणार नाही. या उलट थोड्याशा सरावाने सुद्धा छान पातळ रोट्या जमायला लागतील. 8 ते 10 मिनिट कणिक छान मळून आणि आपटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या पिठाला किंवा या कणकेला मस्त लवचिकपणा आलेला आहे आणि आधीपेक्षा कणिक पातळ सुद्धा झालेली आहे. फक्त ही कणिक मळत असताना या कणकेमध्ये पाणी मुरणार नाही याची काळजी घ्यायची. या पिठामध्ये जर पाणी मुरलं तर पातळरोट्या आपल्या फाटू शकतात आणि परफेक्ट जमत नाहीत. त्यामुळे पाणी लावल्यानंतर कणिक लगेच मळून आणि आपटून घ्यायची. इथे आपलं पातळरोटीसाठीचं पीठ भिजवून झालेलं आहे आणि या पिठावरती मस्त छोटे छोटे बबल्स सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. या कणकेवरती मस्त बबल्स किंवा असे फुगे आले की समजून जायचं कणिक छान मळल्या गेलेली आहे. आता पातळ रोटी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं रांगणं लागणार आहे. वरच्या बाजूने याला छोटे छोटे छिद्र असतात आणि खालच्या बाजूने कापलेलं असतं. याला काही ठिकाणी मटका असं सुद्धा म्हटलं जातं आणि विदर्भामध्ये अगदी कुठेही तुम्हाला हे रान्नं सहज मिळेल. मध्यम आचेवरती रान्नं मी गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. नंतर इथे मी एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि या रान्याला किंवा या मटक्याला तेल लावण्यासाठी आपला कॉटनचा एक स्वच्छ कपडा लागेल. तर इथे कपडा पण आपल्याला तेलामध्ये छान बुडवून घ्यायचा आणि आपण गॅसवरती जे रान्नं तापण्यासाठी किंवा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे तर त्या रान्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडचं रान्नं किंवा मटका नवीन असेल, अजूनपर्यंत त्यावरती एक सुद्धा पातळ रोटी केलेली नसेल तर अशा वेळेस ते रान्नं भरपूर तेल पितं. सर्व बाजूने या रान्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मोठ्या गॅसवरती हे रान्नं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. नंतर एका ताटामध्ये गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. आता पातळ रोटी करण्यासाठी भिजवून घेतलेल्या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. चपातीसाठी ज्या साईजचा गोळा घेतो त्या साईजचा गोळा इथे घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे, म्हणजे आतल्या बाजूने याला ओढून घ्यायचं. ही कणिक हाताला चिकटू शकते, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. नंतर बनवून घेतलेला गोळा पिठामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचा. तुम्हाला परत एक गोळा भरून दाखवते.
छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा आणि ही कणिक हाताला चिकटू शकते, त्यामुळे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ही कणिक आतल्या बाजूने अशा पद्धतीने ओढून घ्यायची. हा कणकेचा गोळा व्यवस्थित भरला गेला नाही तर आपली पातळ रोटी फाटू शकते, त्यामुळे याला व्यवस्थित भरून घ्यायचं. थोडेसे गोळे मी इथे भरून घेतलेले आहेत. लगेचच आपण पातळ रोटी बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी कणकेचा जो गोळा आपण भरून घेतला त्याच गोळ्याची सर्वात आधी पातळ रोटी बनवून घ्यायची. त्या ताटामध्ये ही पातळ रोटी व्यवस्थित पसरवता येत नसल्यामुळे दुसऱ्या ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ताटामध्ये सुरुवातीला भरून घेतलेला गोळा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला थापून घ्यायचं किंवा याची छोटीशी पोळी बनवून घ्यायची. नंतर ही पोळी हातावरती घ्यायची आणि दोन्ही हाताच्या मदतीने याला छान थापून घ्यायचं किंवा त्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं. आणि ही जर पोळी हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. पोळी सर्व बाजूने छान पातळ झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किंवा दोन्ही तळ हाताच्या मदतीने याला अशा प्रकारे पातळ करून घ्यायची किंवा याची पातळ रोटी बनवून घ्यायची. दोन्ही हाताच्या मदतीने काठाकाठाने याला पातळ करून घ्यायचं आणि सर्व बाजूने छान पातळ झाल्यानंतर रान्यावरती याला टाकायचं. रान्याला आपण आधीच तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त थोडंसं काठाकाठानेच तेल लावून घ्यायचं. काठ जर तुम्हाला वाटलं की खूप जास्त जाड झाले असेल तर अशा वेळेस तुम्ही हे काठ काढून सुद्धा घेऊ शकता. अगदी 5 ते 10 सेकंद नंतर याला दोन्ही बाजूने फोल्ड करायचं आणि पलटून घ्यायचं. 5 ते 10 सेकंदामध्ये याचे काठ सुद्धा छान भाजून होतात. उरलेल्या दोन्ही बाजू आतल्या बाजूने छान फोल्ड करून घ्यायचे आणि 5-10 सेकंद हे काठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कच्चे राहणार नाहीत. इथे ही पातळ रोटी आपली तयार झालेली आहे. याला एका टोपलीमध्ये काढून घेऊ. परत एक पातळ रोटी तुम्हाला बनवून दाखवते. ही पातळ रोटी तुम्हाला अगदी सविस्तरपणे दाखवता आली नाही, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार होता. या बनवलेल्या पातळ रोट्या रान्यावरती टाकत असतानाचा कुठलाच व्हिडिओ व्यवस्थित शूट झाला नाही, त्यामुळे पातळ रोटी रान्यावरती कशी टाकायची हे दाखवू शकले नाही, त्यासाठी माफ करा. ही सुद्धा पातळ रोटी रान्यावरती टाकून झालेली आहे. काठाकाठाने तेल लावून घ्यायचं, नंतर फोल्ड करून दोन्ही बाजूने काठ छान भाजून घ्यायचे. एक किंवा दोन पातळ रोट्या पूर्ण तयार झाल्यानंतर संपूर्ण रान्याला सुरुवातीला लावलं अगदी त्याप्रमाणे तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे पातळ रोट्या मस्त खरपूस तयार होतात. गरमागरम तर ह्या पातळ रोट्या खूप छान लागतात खायला. मस्त पातळ अशा या पातळ रोट्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. उन्हाळा सुरू आहे आणि रसाचे आंबे सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे आंब्याच्या रसाबरोबर विदर्भ स्पेशल या पातळ रोट्या नक्की बनवून बघा. अर्थातच व्हिडिओ बघितला आणि पातळ रोट्या जमल्या असं होणार नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक वापरून तुम्हाला या पातळ रोट्या थोड्याशा प्रॅक्टिसने नक्कीच जमणार. आणि हो, आजच्या विदर्भ स्पेशल पातळ रोट्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला न विसरता कमेंट करून सांगा. आणि आधी विचारल्याप्रमाणे तुम्ही या पातळ रोट्यांना काय म्हणता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला या पातळ रोट्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा.